नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना आणि तुम्ही पाहत आहात AKAllContent. आज मी सांगते एक हृदयाला हलवून टाकणारी सत्यकथा एका हत्तीणीची, जिला प्रेमानं माधुरी म्हणायचे आणि जिला अंबानी कुटुंबियांनी आणि कोर्टानं तिच्या घरापासून, तिच्या गावापासून दूर नेलं. मित्रांनो, नांदणी गावातल्या ज्या हत्तीणीला गावकऱ्यांनी गेली 33 वर्ष आपल्या लेकरासारखं वाढवलं, आज तीच हत्तीण अंबानी आणि उच्च न्यायालयानं गावकऱ्यांपासून हिरावून घेतली आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट्समध्ये ब्रिंग बॅक माधुरी जरूर लिहा. महाराष्ट्र राज्यातल्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात नांदणी नावाचं एक गाव आहे. या गावात जिनसेन भट्टारक भट्टाचार्य महास्वामी संस्था जैन मठ नावाचं एक प्राचीन जैन भट्टारक स्थान आहे. या जैन मठामध्ये गेली 33 वर्ष एक हत्तीण राहत होती, जिचं नाव होतं महादेवी. पण गावातले सगळे तिला प्रेमानं माधुरी म्हणायचे. ही माधुरी हत्तीण जेव्हा अवघी 3 वर्षाची होती तेव्हापासून ती जैन मठात राहत होती. नांदणी गाव आणि आसपासच्या अनेक गावांमध्ये माधुरीच्या समजूतदारपणाची खूपच चर्चा होती. ती हत्तीण काहीशी वेगळी होती. ती देवाच्या मूर्तीला वाकून नमस्कार करायची, मंदिरात दर्शन घ्यायची आणि लोकांच्या सोबत अगदी प्रेमानं वावरायची. शेवटी माधुरी गावाची श्रद्धा बनली होती. गावातले कोणतेही शुभकार्य तिच्या अनुपस्थितीत पूर्णच होत नसे. गावकरी ती जशी आपल्या लेकीसारखी समजायचे, तशीच तिची काळजी घेत होते. माधुरीची ही प्रसिद्धी दूरदूरपर्यंत पोहोचली आणि मग अंबानीच्या गुजरातमधील वनतारा प्रकल्पासाठी काही अधिकारी नांदणी गावात आले. त्यांनी माधुरीला पाहून थेट सांगितलं, आम्हाला ही हत्तीण हवी आहे. पण जैन मठाने स्पष्ट नकार दिला. मठाच्या लोकांनी सांगितलं, माधुरी कोणतंही जनावर नाही, ती आमची श्रद्धा आहे, आमचं आयुष्य आहे. त्यावर अंबानीच्या टीमनं दुसरी चाल खेळली. त्यांनी पेटा या प्राणीप्रेमी संस्थेला सोबत घेतलं आणि पेटाच्या माध्यमातून न्यायालयात रिपोर्ट सादर केला, ज्यात सांगितलं गेलं की नांदणी मठामध्ये माधुरीच्या तब्येतीची अवस्था खूपच खराब आहे. कोर्टानं तपास करण्याचा आदेश दिला. तपासात माधुरी सर्वसामान्य हत्तीणीसारखीच तंदुरुस्त सापडली. केवळ काही किरकोळ आजार जसं की गाठिया, अल्सर इत्यादी याचा उल्लेख करून त्या गोष्टी वाढवून सांगण्यात आल्या. या प्रकरणावर बरेच वर्ष कोर्टात खटला सुरू होता. शेवटी बॉम्बे हायकोर्टाने माधुरी हत्तीणीला गुजरातमधील राधेकृष्ण एलिफंट वेलफेअर ट्रस्ट वनतारा येथे हलवण्याचा आदेश दिला. हा निर्णय जैन मठाचे सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं.
पण दुर्दैवाने सुप्रीम कोर्टानेही हायकोर्टाचा निर्णय कायम ठेवत आदेश दिला, माधुरीला चांगल्या उपचारासाठी वंतारा येथे पाठवावं. या आदेशानंतर वनविभाग व अंबानीच्या टीमनं नांदणी गाव गाठलं. माधुरीला घेऊन जाण्याची प्रक्रिया सुरू झाली. गावकऱ्यांनी डोळ्यात अश्रू आणून भावनिक होऊन तिचा निरोप घेतला. मठामध्ये पूजा अर्चा आणि धार्मिक विधी पार पडले. गावकऱ्यांनी सांगितलं, आम्ही न्यायालयाचा आदर करतो, पण माधुरी आमच्या आयुष्याचा एक भाग आहे. तिच्याशिवाय जगण्याचं दुःख आम्ही शब्दात मांडू शकत नाही. हजारो जैन व अजैन लोकांनी माधुरीचा निरोप अश्रू ढाळत घेतला. भट्टारक महाराजही त्या प्रसंगी खूप भावूक झाले. पण तुम्हीच सांगा, अंबानींना फक्त माधुरीलाच का निवडलं? कारण माधुरी होती सुंदर, उच्च, सोज्वळ आणि प्रशिक्षित. ती वयाच्या तिसऱ्या वर्षापासून माणसात वावरत होती. अंबानीच्या वंतारा प्रकल्पासाठी अशाच प्रशिक्षित आणि शांत हत्तीची गरज होती, जे जंगलातून पकडलेल्या हत्तीसारखे रानटी नसावेत. अंबानीच्या वंतारा जंगल सफारी प्रकल्पामध्ये हत्ती पर्यटनाचा मोठा भाग होणार आहे. म्हणूनच त्यांनी पेटाला हाताशी धरून नांदणी जैन मठाच्या भावना पायदळी तुडवल्या. गावकरी म्हणतात, जर अंबानींनी माधुरीची खरंच एवढीच काळजी असती, तर त्यांनी नांदणी मठामध्येच वंतारासारखं वातावरण तयार केलं असतं. पण असं न करता त्यांनी एका हत्तीणीला गाडीत टाकून महाराष्ट्रातून गुजरातमध्ये हलवलं. दक्षिण भारतात आजही हजारो हत्तींवर अत्याचार होतोय, तो मात्र अंबानींना दिसत नाही. दिसली तर फक्त जैन मठातील माधुरी. आता तुम्हीच सांगा, 33 वर्ष एका गावात वाढलेली, लोकांमध्ये राहिलेली, श्रद्धेचं प्रतीक बनलेली हत्तीण, तिला अनोळखी व नवं जंगल देऊन पाठवलं. ती काय सुखात असेल? आता आपल्या हातात काही उरलेलं नाही. फक्त प्रार्थना करू शकतो की माधुरी जिथे कुठे आहे तिथे सुखी राहो. आणि हेही मागणं देवाजवळ करत राहू की अंबानींना सद्बुद्धी मिळो आणि ते पुन्हा माधुरीला तिच्या घरी नांदणी जैन मठात परत आणतील. नाहीतर सर्वांनी जिओ सिम वापरणं बंद करावे, जे वापरत असतील त्यांनी. धन्यवाद.